मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, मी जेमिनायचा एक gem क्रिएट केला आहे जो वाईल्ड लेटर्स क्रिएट करतो. म्हणजे बेसिकली तुम्हाला फक्त नाव द्यायचं आहे आणि त्याच्यावरून तो त्या लेटर्स असतात जे नेम्समधले, त्या लेटर्सला एकदम वाईल्ड पद्धतीने, म्हणजे वाईल्ड ॲनिमल्स किंवा फ्रूट्स किंवा फ्लॉवर्स हे वापरून, म्हणजे त्यांचे इनिशियल्स वापरून, त्या प्रत्येक लेटर्सचे इनिशियल्स वापरून तो ते त्या इमेजमध्ये ॲड करतो. तर तसा एक मी gem यूज केला आपल्या कंटेंट क्रिएशनसाठी. जसं की तुम्ही बघू शकता, मी आधी वीना नाव दिलं आणि व्ही वरनं व्हल्चर, ई वरनं एलिफंट, ए वरनं जे चिमणीचं स्पॅरो वगैरे, तर त्या हिशोबाने तो नावं घेतो, म्हणजे पर्टिक्युलर ॲनिमलचं, बर्ड्सचं हे ते नाव घेतो. तर अशा पद्धतीने तो एक gem यूज केला आणि मी माझं नाव देऊन माझा नावाचा एक इमेज बनवला, जसं की तुम्ही आता लगेच बघू शकता. आणि तो इमेज मी व्हिडिओमध्येही कन्व्हर्ट केलेला आहे. बघा बघा मित्रांनो, इमेज टू ऑडिओ म्हणजे माझा इमेजवरनं मी त्याचा व्हिडिओ कसा केला तो बघू शकता तुम्ही. गुगल जेमिनायचा तुम्ही स्टोरी बुक क्रिएट करू शकता canvas वापरून. जसं की तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मी ब-, बनवलं आहे canvas चांगल्या कामाचे फळ. canvas जनरेट केला आणि त्याच्याने मी एक स्टोरी, छानशी अशी स्टोरी बुक बनवली. म्हणजे फक्त तुम्हाला टायटल द्यायचं आहे आणि त्याने तो तुम्हाला एक स्टोरी बुक बनवून देईल. जसं की तुम्ही बघू शकता त्याने स्टोरी बुक बनवला आहे आणि त्यात तुम्ही ऑडिओसुद्धा प्ले करू शकता.
दुसऱ्या दिवशी चंपा नदीजवळ पाणी प्यायला गेली. तिथे तिला मुंग्यांचा एक गट दिसला.
बघा किती छान पद्धतीने त्यांनी क्रिएट केला आणि त्या स्टोरी बुकला लगेच मी त्याचं ॲनिमेशनसुद्धा क्रिएट केलं आहे. जसं की तुम्ही स्टोरी बुकचं ॲनिमेशन क्रिएट केलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी ती स्टोरी बुकला ॲनिमेटेड केला. मित्रांनो, इथे मी song maker G P T वापरून ऑडिओ आणि म्युझिक क्रिएट केलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, अ, त्याने पूर्ण एक सॉन्ग तयार करून दिले मराठीमध्ये आणि मग आपण, अ, तेच एक ए आयच्या टूलने ते सॉन्ग विथ, अ, जे म्युझिक जनरेट करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत ते सर्व तो जनरेट करून देतो आणि मग त्यावरून आपण एक सुंदरसं असा सॉन्ग तयार केलं आहे, जसं की तुम्ही ऐकू शकता. ते गाणं पूर्ण आहे, पण मी फक्त आपल्या व्हिडिओसाठी एक मिनिटाचंच दिलं आहे, पण खूप छान पद्धतीने म्हणजे तुम्ही त्यात त्याचं मूड ठरवू शकतात, मेल व्हॉइस हवा आहे की फिमेल व्हॉइस तेही तुम्ही डिसाईड करू शकतात. आणि मग तुम्हाला कुठल्या टाईपचं म्युझिक, क्लासिकल किंवा फोक किंवा मग अजून अकॉस्टिक, इन्स्ट्रुमेंटल असे बरेच काही ऑप्शन्स तो तुम्हाला देतो.
This market is
I've been telling
हे
so full of
everyone about this
गुगलचंच
life
new spice vendor.
flow Tool वापरून मी
today.
It always is.
Oh, really?
That's what I love about it.
cinematic video बनवले आहे.
What makes them so special?
म्हणजे एक प्रॉम्प्ट द्यायचं सिम्पल, बघू शकतात आणि त्याच्या
And